अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, मिठाचे अनेक सारे असे फायदे आपल्याला होत असतात. फक्त मीठ कसं वापरायचं, कुठे वापरायचं त्याची माहिती, योग्य माहिती मा असणं आपल्याला गरजेचं आहे. कारण जेव्हा आपण मिठाचा योग्य रीत्यानं वापर करतो त्यावेळेस त्याचे अनेक सारे फायदे आपल्याला होतात. किती मोठे संकट येऊ द्या, किती मोठे दुःख असू द्या, त्याच्यावर मात करण्यासाठी आपण मीठ मिठाचा उपयोग करू शकतो. तर बघा, घरामध्ये आपल्या खूप जास्त नकारात्मकता असेल, निगेटिव्हिटी असेल आणि तुम्हाला घरामध्ये तुमच्या घरामध्ये खूप जास्त अशांतता पसरली असेल, त्यावेळेस मिठाचा वापर कसा करायचा तर त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण याने तुम्हाला खूप जास्त मदत होणार आहे. बघा, आपण जेव्हा शनिवारी किंवा अमावस्याला, पौर्णिमेला किंवा तुमच्या घरामध्ये तुम्हाला करमत नसेल, निगेटिव्हिटी खूप जास्त असेल, नकारात्मकता खूप जास्त असेल आणि घरात तुमचं मन लागत नाही आहे, अशांतता खूप जास्त घरामध्ये आहे, अशा वेळेस आपण घरामध्ये जेव्हा फरशी पुसतो त्यावेळेस त्या फरशीच्या पाण्यामध्ये आपण खडा मीठ टाकायचं, थोडंसं गोमूत्र टाकायचं, थोडंसं हळद टाकायची आणि त्याने आपल्या घरातलाच कान कोपरा न कोपरा पुसून घ्यायचा. याने आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती सगळी निघून जात असते. एक पॉझिटिव्हिटी वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होतं. तर हा उपयोग नक्की करून बघा. बऱ्याच जणांना माहिती असूनही ते हा उपयोग करत नाही. घरामध्ये नक्कीच हा उपयोग करून बघा, तुम्हाला खूप जास्त फरक पडेल. त्याच्यानंतर आपल्या घरातला जो काही घरामध्ये आपल्या म्हणजे आपल्या घरामध्ये जास्त निगेटिव्हिटी कुठं असते तर ती म्हणजे टॉयलेट बाथरूममध्ये. खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्या टॉयलेट बाथरूममध्ये निगेटिव्हिटी, नकारात्मकता साचलेली असते. त्याच्यामुळे घरातली पूर्ण निगेटिव्हिटी घालवण्यासाठी टॉयलेट बाथरूममध्ये, मागच्या व्हिडिओमध्येच मी सांगितलं होतं की टॉयलेट बाथरूममध्ये एक काचेचा बाऊल घ्यायचा आणि त्याच्यामध्ये खडा मीठ टाकायचं आणि तो बाथरूममध्ये ठेवून द्यायचा, एका कॉर्नरला कुठेतरी ठेवून द्यायचा. रोज त्याला हात लावायचा नाही. त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी शोषून घेण्याची ताकद असते. मग प्रत्येक अमावस्याला हा हे जे काय मीठ आहे ते आपण बदलायचं. बदलायचं म्हणजे काय, तर पाण्यामध्ये ते टाकून द्यायचं. असं एरवी असं कुठे फेकून द्यायचं नाही आहे, ते कोणाच्या पायाखाली पायंदळी आलं नाही पाहिजे. पाण्यात टाकायचं, पाणी ते विरघळू द्यायचं आणि मग ते पाणी कुठेतरी फेकून द्यायचं, असं करायचं. आणि परत ते बाऊल स्वच्छ धुवून कोरडा करून त्याच्यामध्ये परत नवीन मी खडा मीठ टाकून ते परत जागच्या जागेवर ठेवून द्यायचं. प्रत्येक महिन्याला ते एकदा हे करायचं. याने सुद्धा आपल्या घरामध्ये खूप जास्त फरक पडतो. त्याच्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजा मेन डोअर, ज्या त्याच्यातूनच आपल्या घरामध्ये सुख येतं आणि त्याच्यातूनच आपल्या घरामध्ये दुःखसुद्धा येतं. बघा, आपल्या घरातला जो काय मेन दरवाजा आहे तो घराचा मेन असतो आणि तो अत्यंत महत्त्वाचा असतो. त्याच्यामधून आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी येते, नकारात्मकता येते, सुख येतं, दुःख येतं, सर्व काही त्याच्यामधूनच येतं. लक्ष्मी त्याच्यामधूनच येते, अलक्ष्मीसुद्धा त्याच्यामधूनच येते. त्याच्यामुळे त्या दरवाजावर आपण नेहमी हळदीचं लेपन करत असतो, दरवाजा स्वच्छ पुसून घेत असतो, दरवाजासमोर सडा रांगोळी करत असतो, कारण घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहावी म्हणून. आपण म्हणतो ना की घराची कळा ही अंगण सांगत असतं, त्याच्यामुळे आपले जे मुख्य दरवाजा आहे आपण ते स्वच्छ ठेवत असतो. तर मिठाचा उपयोग दरवाजापाशी कसा करायचा, किंवा जी आपली पायपुसणी असते त्याच्या खाली थोडंसं सेंधव मीठ, सेंधव मीठ हे आपल्या घरामध्ये नेगेटिव्हिटी नकारात्मकता येऊ देत नाही, बाहेरची कोणती बाधा येऊ देत नाही, यासाठी म्हणजे हा उपाय करण्यासाठी सेंधव मीठ तुम्ही वापरा. तर छोट्याशा कागदाच्या पुडीमध्ये पुडी करायची त्याची कागदाची छोटीशी, आणि पायपुसणी असते त्याच्या खाली ती सेंधव मीठ टाकून पुडी बनवून त्या पायपुसणीखाली ठेवायची आणि प्रत्येक महिन्याला वगैरे किंवा पंधरा दिवसाला ती पुडी तुम्ही चेंज करू शकता. आणि याने काय होतं की आपल्या घरामध्ये कोणतीही नेगेटिव्हिटी, नकारात्मकता, कोणतीही बाहेरची वाईट बाधा, दोष काही येत नाही. त्याच्यानंतर मिठाचं पाणी करून ते आपल्या दरवाजासमोर थोडंसं शिंपडलं तरीही त्याचासुद्धा अनेक त्याचासुद्धा फायदा आपल्याला होतो. तर हे सुद्धा करू शकता किंवा पुडीसुद्धा बांधून तुम्ही पुडीचासुद्धा उपयोग तुम्ही करू शकता. तर मिठाचे असे अनेक सारे असे फायदे आहेत. आपण नजर काढतो, एखाद्या घरातल्या व्यक्तीला खूप जास्त नजर लागलेली आहे आणि कारण काय होतं की एखादा व्यक्ती खूप जास्त प्रगती करायला तरी त्याला नजर लागते, किंवा खूप जास्त तो आनंदी आहे, त्याच्या आयुष्यामध्ये कोणतंही दुःख नाही, म्हणजे एखाद्याची नजर अशी असते की ती लगेच लागून जाते. तर घरातल्या व्यक्तीला कोणाची नजर लागलेली असेल तर मिठाच मिठाने आपण त्याची नजर काढायची, ते मीठ पाण्यामध्ये टाकायचं आणि ते विरघळू द्यायचं, नंतर ते पाणी फेकून द्यायचं. तर असे अनेक सारे असे मिठाचे फायदे आहेत आणि हे आपण जाणून घेऊन त्याचा उपयोग नक्कीच केला पाहिजे. कारण या छोट्या छोट्या गोष्टी केल्या आपल्या घरामध्ये, छोटे छोटे उपाय जर केले तर त्याचा फायदा खूप जास्त आपल्याला होत असतो. त्याच्यामुळे मोठं संकट यायच्या अगोदरच आपण जर हे उपाय केले तर नक्कीच त्याच्यापासून आपण वाचतो. तर नक्की करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालील सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.